नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आज पोलीस भरती एक आपण अभ्यासक्रम बघत आहोत की कोणत्या विषयाला किती मार्क्स असतात किंवा तुमचे किती विषय असतात, हे आपण डिटेल्स इथे टॉपिक वाईज बघणार आहोत, हे लक्षात घ्या. ठीक आहे, हा माझा इंट्रोडक्शन आहे. पोलीस भरतीमध्ये प्रत्येक गोष्टी बघाव्या लागतात, लक्षात घ्या. बऱ्याच जिल्ह्यातल्या पेपर होतात, त्याच्यामध्ये मी बघितलेलं आहे की मॅथ रिजनिंग आणि मराठी व्याकरण हे बऱ्याच विद्यार्थ्यांना जमतंय, पण निवड जीएस मध्ये त्यांचं पडत असतो. जीएस त्यांना जमतच नाही. जीएस लई अवघड जातो की काय करायचं, कोणत्या पुस्तकामधून करायचं, हे सुद्धा लक्षात घ्या. ठीक आहे, आता बघा, उरलेल्या दिवसात अभ्यास कसा करावा पोलीस भरतीचा. उरलेल्या दिवसात पोलीस भरतीचा अभ्यास कसा करावा, तर तुम्ही नियोजन ठरवा की दिवसाला तुम्हाला किती वेळ मिळतं. तुम्ही पूर्ण वेळ जर जॉब करत नसाल तर पूर्ण वेळ तुम्हाला मिळत असेल तर पूर्ण वेळमध्ये मला एका दिवशी किमान 2 विषय किंवा 3 विषय कसे वाचता येईल याकडे लक्षात घ्यायचं. जसं उदाहरणार्थ आपण विचार केला की मॉर्निंगला सकाळी, ठीक आहे, सकाळी तुम्ही जीएस रीड करू शकता, अवघड जात असेल तर हा जीएस रीड करू शकता. तर त्याच्यानंतर आफ्टरनून म्हणजे दुपारला, ठीक आहे, दुपारला तुम्ही नाही गणित आणि बुद्धिमत्ता सॉल्व्ह करायचं, आणखी त्या वेळेवर सायलेंट झोन असतो, जेवण वगैरे झालेलं असतं आणि एकदम निवांत असतो माणूस. तर गणित आणि बुद्धिमत्ता हे दुपारला करायचं. आणि सायंकाळी काय करायचंय तुम्हाला, हा ना, काय करायचंय रे, मराठी व्याकरण, मराठी व्याकरण करायचं. म्हणजे काय, उरलेल्या दिवसात तुम्हाला हे तीनही विषय वाचायचे आहेत. फ्रेशर असाल तरी त्याच गोष्टी करायच्या, नवीन असाल तरी त्याच गोष्टी करायच्या, कारण तुम्हाला या सर्व विषय येणं खूप आवश्यक आहे जर तुम्हाला चांगले मार्क्स मिळवायचे असतील तर. लक्षात घ्या, जर तुम्हाला चांगले मार्क्स मिळवायचे नसतील, तुम्हाला वाटतं की अजून पुन्हा एकदा पोलीस भरती द्यायची आहे, मग तुम्ही देऊ शकता. वेगवेगळे चालकचे वेगळे पेपर निघतात, हा ना, किंवा तुमचे SRPF असेल किंवा तुमचे मुंबई पोलीस असेल किंवा प्रत्येक क्षेत्रामध्ये वेगवेगळे जागा निघतात. त्या जागेमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, अप्लाय करायचं आहे. आणि उरलेल्या दिवसामध्ये तुमचं जर एक नियोजन ठरवायचं की मला 10 दिवसाचं नियोजन करायचं, प्रत्येक 10 दिवसाचं नियोजन असलं पाहिजे. 10 दिवसात मला हे हे विषय कंप्लीट करायचे आहेत. 10 दिवस झाल्यानंतर पुढचे 10 दिवस, मग तुम्हाला असं वाटतं का की मी तुमचा मेंटर बनलं पाहिजे इथं, तुम्हाला ते दिलं पाहिजे की 10 दिवस तुम्ही हे अभ्यास करा, 10 दिवस ते करा, तर मी तसं तुम्हाला सांगेल. तुम्हाला वाटत असेल तर की सर तुम्ही माझे मेंटर बना आणि तुम्ही आम्हाला सांगा की आम्हाला काय करायला पाहिजे. तर सर्व रेडी आहात का?
तर उरलेल्या दिवसात अभ्यास कसा करावा, तर तेच सांगेल की 10 दिवसाचं नियोजन, प्रत्येक 10 दिवसाची कॅप्सूल तुम्हाला सांगेल. जसं डॉक्टर कसा देतो सकाळ दुपार संध्याकाळ, तसं मी तुम्हाला सकाळ दुपार संध्याकाळ काय देईल, नियोजन बनवून देईल. त्याच्यानंतर अभ्यासासोबत शारीरिक चाचणीची तयारी कशी करावी. आता बघा, तुम्ही अभ्यास तर करतात पण तुम्ही थकून जातात, ठीक आहे. का बरं थकता, कशाने? फिजिकल, ठीक आहे. तुम्ही ग्राउंड वगैरे मारतात तर त्याच्यामुळे थकून जातात, मग अभ्यास करण्याची इच्छा होत नाही, मग इजा होते, हे ते सर्व गोष्टी असतात. तर लक्षात घ्या मित्रांनो की तुम्हाला दोन्ही गोष्टी कंपाईल करायच्या आहेत. जसं मी तुम्हाला सांगितलं की मॉर्निंगला GS, आफ्टरनूनला गणित आणि सायंकाळी मराठी व्याकरण. तर बघा, सगळ्यात अर्ली मॉर्निंग तुम्ही ग्राउंड करत असाल, बरोबर आहे. अर्ली मॉर्निंग ग्राउंड किंवा सायंकाळी पण ग्राउंड करत असाल, दोन्ही टाइम, ठीक आहे. तर लक्षात घ्या, ग्राउंड करणं खूप मस्त आहे पोलीस भरतीमध्ये, कारण की पहिले ग्राउंड होत असते लेखीच्या आधी, हे लक्षात घ्या. त्यानुसार तुम्हाला नियोजन करायचं आहे की शारीरिक चाचणीची तयारी कशी करावी. त्याच्यामध्ये तुम्ही मॉर्निंगला काय खायचं ते पण तुम्हाला सांगतो, कारण ते खूप महत्वाचं असतं. आता तुम्हाला पण माहित असेल की कोणत्या कोणत्या गोष्टी फॉलो केलं पाहिजे, डाएट कोणतं घेतलं पाहिजे. तर तुम्ही मूग असेल, मोठ असेल, चणा असेल, हे सुद्धा घेऊ शकतात, कारण त्याच्यामुळे कसं असतं की तुमच्यामध्ये ते एनर्जी असते. आलं लक्षात? निंबू पाणी असेल, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मॅटर करतात. शारीरिक चाचणीसाठी तुम्हाला मॅटर यासाठी करतात की तुम्हाला क्वालिफाय व्हायचं आहे, आणि तुम्हाला क्वालिफाय व्हायचं आहे तर तुम्हाला फिजिकल येणं खूप आवश्यक आहे. आलं लक्षात? तर अभ्यासासोबत शारीरिक चाचणीची तयारी कशी करावी, तर तुम्ही अर्ली मॉर्निंग शारीरिक चाचणी करू शकता किंवा सायंकाळी करू शकता. आणि जो वेळ तुम्हाला मिळतोय त्या वेळेमध्ये तुम्हाला अभ्यास करायचा आहे. अभ्यासामध्ये तफावत करायची नाही. तफावत म्हणजे कसं की आज माझा अभ्यासात मन लागत नाहीये, मी ग्राउंड मधून आलो तर माझ्या अभ्यासात मूड होत नाही किंवा मला इरिटेट होतोय किंवा कोणी काय म्हटलं तर लक्ष द्यायचं नाही. कंटिन्यू आपल्या कन्सिस्टन्सीने अभ्यास करा, एक वर्ष असा अभ्यास करा, पोस्ट काढा आणि बाजूला व्हा. आलं लक्षात? हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर कंबाईन परीक्षेसोबत, ठीक आहे, कंबाईन परीक्षेसोबत पोलीस भरती कशी करावी. आता मगाशी मी तुम्हाला सांगितलं होतं की कंबाईनचे म्हणजे कंबाईनचे जे विषय आहेत आणि पोलीस भरतीचे विषय आहेत कॉमन आहेत GS चे, आलं लक्षात? आणि जे पोलीस भरतीमध्ये मराठी व्याकरण आहे ते कंबाईनला नाही, ठीक आहे. म्हणजे पूर्व परीक्षेला कंबाईनला मराठी व्याकरण नाही आहे, लक्षात घ्यायचं, ओके. आणि पोलीस भरतीला मराठी व्याकरण आहे. तर बघा, काही काही वेळा असं मी बघितलेलं आहे की पोलीस भरतीचे प्रश्न डायरेक्ट कंबाईनला हिट मारतात, ठीक आहे. म्हणजे उदाहरणार्थ जर विचार केला आपण तर महाराष्ट्राच्या उत्तरेला कोणता राज्य आहे? मध्य प्रदेश आहे. मग मध्य प्रदेश आहे हा प्रश्न तुम्हाला पोलीस भरतीला पण येऊ शकतो, हा प्रश्न तुम्हाला कंबाईनला पण येऊ शकतो. मग तुम्हाला विचारेल असं की महाराष्ट्राच्या उत्तरेला जर मध्य प्रदेश असलं तर मध्य प्रदेश राज्याला किती जिल्ह्यांची सीमा लागून आहे?
आठ जिल्ह्यांची, है ना? नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया असे आठ जिल्ह्यांची सीमा लागून आहे. मग विचारेल, हा प्रश्न कंबाईनला पण विचारू शकतो, हा प्रश्न पोलीस भरतीला पण विचारू शकतो, हा प्रश्न सरळ सेवेला सुद्धा विचारू शकतो. तर कधी कधी कसं होतं की डायरेक्ट प्रश्न हिट मारते कंबाईनला, आलं लक्षात? कारण की फॅक्च्युअल डाटा तुम्हाला पाठ पाहिजे, तुम्हाला सगळ्या गोष्टी लर्न पाहिजे रे. इथं कन्सेप्ट नाही, लर्न. लर्न म्हणजे काय? पाठ. मागे पाठ पुढे सपाट नाही, पाठ पाहिजे. ज्या गोष्टी पाठ असतील तरच तो परीक्षा काढू शकतो. पोलीसची असो किंवा कंबाईनची परीक्षा असो, दोन्ही परीक्षा काय पाहिजे? अभ्यास करण्यासाठी तुम्हाला प्रत्येक गोष्ट पाठ पाहिजे मित्रांनो. ओके. त्याच्यानंतर पुस्तक कोणते वाचावे? ठीक आहे, पुस्तक कोणते वाचावे? तर बघा, तुम्हाला सांगतो, पोलीस भरतीच्या पुस्तका जर फ्रेशर असाल तर तुम्ही तात्याचा ठोकडा तुम्ही वाचू शकता. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्ही जीएस साठी, हा, जीएस साठी लिहून घ्या, जीएस साठी पोलीस भरतीसाठी तात्याचा ठोकडा वापरू शकता. त्याच्यानंतर गणित आणि बुद्धिमत्तासाठी सचिन ढवळे सरांची पुस्तक आहे, ते यूज करू शकता, हा ना, मॅथ रिजनिंगसाठी. ठीक आहे. आणि मराठी व्याकरणासाठी, मराठी व्याकरणसाठी बाळासाहेब शिंदे यांची पुस्तक किंवा मोरा वाळंबे पण वाचले तरी चालतं, पण बाळासाहेब शिंदे सरांची पुस्तक वापरू शकता. ठीक आहे. इथपर्यंत तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. तर हे तीन पुस्तकं तुम्हाला वाचायचे. सोबत तुम्हाला मार्केटमध्ये मागच्या वर्षीचे झालेले प्रश्नपत्रिकेचे जे बुक्स असतील ते तुम्ही सुद्धा वाचन करू शकता. वेगवेगळ्या पब्लिकेशनचे आहेत. आणि पुस्तका खूप सारे घेऊन वाचन करायचं नाही रे. बघा, एकच पुस्तका वारंवार वाचायचं. नाहीतर कसं असतं की आम्ही पुस्तक ही वाचलं, इथून समजलं नाही, दुसरी वाचतो, इथून समजलं नाही, तिसरी वाचतो. असं करायचं नाही. एकच पुस्तका वारंवार वाचायचं, तेव्हा जाऊन आपल्याला समजेल. फापट पसारा वाचायचं नाही. आलं लक्षात? त्यानंतर क्लास लावणे योग्य की अयोग्य? क्लास लावणे योग्य की अयोग्य? आता प्रत्येकाच्या मेंटॅलिटीवर डिपेंड आहे की क्लास लावायचं की नाही लावायचं. पण एक गोष्ट लक्षात घ्या, क्लास लावण्याचा फायदा हाच आहे की तुम्हाला वेळोवेळी तुमच्यावर सीसीटीव्ही प्रमाणे एका मास्तरचा काय असतं, लक्ष असतं. हे लक्षात घ्या. सीसीटीव्ही कॅमेराप्रमाणे तुम्हाला वेळोवेळी गायडन्स करतो, तुम्हाला वेळोवेळी सांगतो तुम्ही कुठे चुकलेत, तुम्हाला कोणत्या गोष्टी करायला पाहिजेत, कोणत्या गोष्टीवर फोकस करायला पाहिजे. हे सर्व कोण सांगत असतो? एक मेंटर सांगत असतो, एक मार्गदर्शक सांगत असतो. हे लक्षात घ्या. म्हणून क्लास लावणे, है ना, म्हणून क्लास लावणे योग्य की अयोग्य? तर ते योग्य आहे. पण अयोग्य पण म्हणता येईल की ज्यांची परिस्थिती एकदम खालावली असेल, ज्यांना एक रुपया पण नसेल. पण लक्षात घ्या मित्रांनो, परिस्थितीचा कधीच बाऊ करू नका. माझ्याजवळ पैसा नाही, मी काही करू शकत नाही. मित्रांनो, प्रत्येक गोष्टीला पैसा लागतो आणि ते तुम्हाला कष्टातून, तुम्ही मग जॉब करा, तुम्हाला जर चांगला अधिकारी बनायचा आहे तर तुम्ही जॉब करा, किंवा तुम्ही कोणत्या तरी ठिकाणी जाऊन मेहनतीचं काम करून तुम्ही दोन पैसे कमवू शकतात, जेणेकरून तुम्हाला पुस्तकामध्ये मदत होईल, मार्गदर्शकामध्ये मदत होईल. प्रत्येक गोष्ट तुम्हाला पैशाने करावं लागेल, हे लक्षात घ्या. ओके, त्याच्यानंतर वेळेचे नियोजन. मी मगाशी सांगितलं तुम्हाला की सकाळ, दुपार, संध्याकाळची गोडी तुम्हाला व्यवस्थित असली पाहिजे, तर आणि तरच आपल्याला त्या गोष्टी समजतील. ओके, त्याच्यानंतर चर्चासत्र. चर्चासत्र म्हणजे काय? डिस्कशन. मुलां मुलांमध्ये, मास्तर मास्तर मुलांमध्ये डिस्कशन असलं पाहिजे. डिस्कशनच्या माध्यमातून असं होतं की ज्या गोष्टी या मुलीला कळत नसतील तर याला कळत असतील, तर या दोघेही डिस्कशन करून हा समजवू शकतो, कुठे चुकलं, काय झालं, दिवसाला काय अभ्यास केलं, हे डिस्कशनच्या माध्यमातून आपल्याला कळतं. हे लक्षात घ्या. म्हणून चर्चासत्र होणे आवश्यक आहे. रिव्हिजनची पद्धत. आता रिव्हिजनची पद्धत म्हणजे काय की जो टॉपिक तुम्ही वाचन केलेले आहेत, मगाशी सांगितलं की घटना निर्मिती हा टॉपिक जर वाचन केले तर तुम्हाला तो टॉपिक रात्रीला रिवाइज करायचा आहे, रिव्हिजन करायचा आहे, बघायचा आहे, पुन्हा पुन्हा बघायचा आहे, तेव्हा जाऊन तुम्हाला त्या गोष्टी लक्षात राहतील. ओके, त्याच्यानंतर आहारात काय घ्यावे? आहारामध्ये काय घेऊ शकता तुम्ही? चणे असतील, मूग मोठ असेल, ठीक आहे, हे घेऊ शकता. याच्याने तुम्हाला भरपूर हेल्थ तुमची स्ट्रॉंग राहू शकते. ठीक आहे, हे लक्षात घ्या. राज्यघटना पोलीस भरतीमध्ये काय म्हणतात? पोलीस भरतीमध्ये राज्यघटना आणि पंचायत राज लक्षात घ्या. राज्यघटना आणि पंचायत राज हा वेगवेगळा नाही आहे, हा एकच आहे, हे लक्षात घ्यायचं. पण त्याच्यामध्ये कंपाईल करून दिलेला आहे. पोलीस भरतीमध्ये साधारणतः पंचायत राजवर जास्त प्रश्न विचारतात, माहितीये का? 243 ए पासून 243 ओ पर्यंत. ठीक आहे, मग आपण शिकणार आहोत ते कसं. घटना निर्मिती, ठीक आहे, घटना निर्मितीवर सुद्धा तुम्हाला प्रश्न येतात. घटना निर्मिती चांगलं करायचं. कार्यकारी मंडळ, न्यायमंडळ, ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं. संसद, लोकसभा, राज्यसभा चांगलं करून ठेवायचं. ओके, राज्य विधिमंडळ, राज्य विधिमंडळामध्ये काय? विधानसभा, विधान परिषद लक्षात ठेवायचं. न्यायव्यवस्था, Supreme Court, High Court, Session Court, District Court लक्षात ठेवायचं. महत्वाची कलमे, ठीक आहे, परिशिष्टे व घटना दुरुस्त्या, एकूण आता 12 परिशिष्ट आहेत, लक्षात ठेवायचं. ओके, आणि जे मूळ घटना होती संविधान, त्याच्यात एकूण कलमा किती होत्या? 395. ठीक आहे, किती? 395 कलमा होत्या. त्याच्यानंतर पंचायत राज, ठीक आहे, 73वी 74वी घटना दुरुस्ती, हे लक्षात ठेवायचं. मुलकी व पोलीस प्रशासन हे सुद्धा तुम्हाला एक वेगळा विषय असतो पोलिसांना, ते लक्षात ठेवायचं, ते तुम्हाला वाचन करायचं आहे. ओके, हे इतिहास आहे. इतिहासामध्ये सिंधू संस्कृती, ठीक आहे, हे आधीच आहे, प्राचीन, मध्ययुगीन, बौद्ध धर्म, जैन धर्म, मराठा साम्राज्य, मुघल साम्राज्य, महाजनपदे, महत्वाचे घराणे, हे एवढं करायचं गरज नाहीये, फक्त अभ्यासक्रम आहे तो. ठीक आहे. मध्ययुगीन भारत, युरोपियनचे भारतात आगमन, गव्हर्नर जनरल, हा हे करायचं, IMP आहे. ठीक आहे, याच्यावर एखादा दोन प्रश्न येतात, पण हे IMP आहे, गव्हर्नर जनरल. ओके. त्याच्यानंतर गांधी युग, गांधी युग करायचं. गांधी युग 1915 पर्यंत, 15 पासून ते 1947 पर्यंत हा सगळं गांधी युग आहे. याला आपण काय म्हणतो? राष्ट्रीय चळवळ सुद्धा म्हणतो, हे लक्षात घ्यायचं. ठीक आहे. प्रबोधन काळ, ठीक आहे, सर्व समाज, ब्राह्मो समाज, प्रार्थना समाज, सत्यशोधक समाज, आर्य समाज, मानव धर्म सभा, त्याच्यानंतर तुमचं ज्ञानप्रसारक सभा, परहंस सभा, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये येतात. त्याच्यानंतर क्रांतिकारी चळवळ, ठीक आहे, कोणत्या कोणत्या क्रांतिकारांनी आपले बलिदान दिलेले आहेत त्या सगळ्या गोष्टी. त्याच्यानंतर समाज सुधारक, ठीक आहे, महात्मा फुले असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शाहू महाराज असतील, ठीक आहे, त्याच्यानंतर तुमचे पंडिता रमाबाई असतील. ओके, तर हे सर्व समाज सुधारक तुम्हाला करायचे आहेत आणि त्यांचे प्रसिद्ध पुस्तके, त्यांचे वृत्तपत्रे, हे सर्व तुम्हाला इतिहासामध्ये करायचे आहेत. ओके, अभ्यासायचे आहेत. पुस्तक जे तुम्हाला सांगितले त्या पुस्तक घ्यायचे आणि त्या पुस्तकामध्ये मी सांगेल. ठीक आहे, कधीपर्यंत पुस्तक घेतात ते आपण नंतर बघू. ठीक आहे, मग तुम्हाला सांगतो. भूगोल, ठीक आहे, त्यामध्ये जगाचा भूगोल सांगितलेला आहे. आपली सूर्यमाला, पृथ्वीचे अंतरंग व खडक, पृथ्वीवरील खंड व महासागर, हा ना, जग संकीर्ण म्हणजे संपूर्ण इथं माहिती येईल जगाच्या भूगोलाची, ते तुम्हाला वाचायचं आहे. त्याच्यानंतर भारताचा भूगोल, भारताचे स्थान विस्तार सीमा, भारताचे स्थान विस्तार सीमामध्ये काय रे की कोणते स्थान कुठे लागलेले आहेत, हा ना, आपल्या भारताची सीमा कुठपर्यंत आहे, ह्या सगळ्या गोष्टी. आता करंटमध्ये बरेच मुद्दे चालू आहेत, माहितीये का, हा, भारत पाकिस्तानचे. हवामान, पर्जन्य हे तुम्हाला करायचे आहेत. नद्या भारतातल्या, हा, हे सर्व भारताचे टॉपिक आहेत, नद्या भारताच्या करायचे आहेत. लोकसंख्या, लोकसंख्या सुद्धा करायचं आहे. ओके, लोकसंख्या सुद्धा करायचं आहे तुम्हाला, भारताची लोकसंख्या. त्याच्यानंतर भारताची संकीर्ण माहिती, म्हणजे सगळ्या गोष्टी आल्या. खनिज संपत्ती असतील, हवामान असतील, तुमचा खडक प्रणाली असेल, उद्योग असेल, ह्या सगळ्या गोष्टी भारताच्या भूगोलामध्ये आपल्याला करायचे आहेत. आलं लक्षात? नंतर शेती, ठीक आहे, शेती पण आहे. ओके, काय रे, भारताच्या भूगोलाची शेती, शेती पण करायची आहे. आणि वाहतूक आणि दळणवळण, भारतातून राज्यमार्ग किती गेले, कुठे लागलेले आहेत, हा ना, समृद्धी महामार्ग असेल, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला त्याच्यात मध्ये बघायच्या आहेत. आलं लक्षात? पुढे आता महाराष्ट्राच्या भूगोलामध्ये महाराष्ट्राचे स्थान विस्तार सीमा, हा ना, अक्षरवृत्त, रेखावृत्त, त्याच्यामध्ये महाराष्ट्राचं अक्षरवृत्त किती आहे?
15 44 ते 22 डिग्री 6. मग रेखावृत्त किती आहे? 72 36 ते 80 डिग्री 54 पूर्व. हा ना, अक्षांश किती असतो? उत्तर असतो. तर रेखांश काय असतो? पूर्व असतो. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला बघायच्या आहेत. ओके, त्याचे स्थान, विस्तार, सीमा पण बघायची आहे. कोणता राज्य महाराष्ट्राला लागून आहे, किती राज्य लागून आहे, कोणता जिल्हा लागून आहे, हे सगळ्या गोष्टी आपल्याला बघायच्या आहेत. उदाहरणार्थ जर आपण विचार केला, मगाशी सांगितलं तुम्हाला की महाराष्ट्राच्या उत्तरेला मध्य प्रदेश आहे. मध्य प्रदेशला 8 जिल्ह्यांची सीमा लागून आहे. नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया असे 8 जिल्हे आहेत. कुठं? अरे कुठं? मध्य प्रदेशला. त्याच्यानंतर जर आपण पूर्व बाजूला विचार केला तर पूर्वेला आहे छत्तीसगड. छत्तीसगडला किती जिल्ह्यांची सीमा लागून आहे? 2 जिल्ह्यांची, एक गडचिरोली आणि एक गोंदिया. त्याच्यानंतर वायव्येला, ठीक आहे, तुम्हाला सांगेल दिशा पण, वायव्येला कोणता राज्य आहे? गुजरात. आणि गुजरात राज्याला किती जिल्ह्यांची सीमा लागून आहे? 4. नाशिक, धुळे, नंदुरबार आणि पालघर असे 4 जिल्ह्यांची सीमा लागून आहे गुजरातला, हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर इकडे तुम्ही वायव्य आग्नेय, आग्नेयला सुद्धा 4 जिल्ह्यांची सीमा लागून आहे. आग्नेयला कोणता राज्य आहे? तेलंगणा. आता तेलंगणाला 4 जिल्ह्यांची सीमा लागून आहे. गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ आणि नांदेड असे 4 जिल्ह्यांची सीमा लागून आहे. त्याच्यानंतर आपण विचार केला अतिदक्षिणेला कर्नाटक राज्य लागून आहे. आता कर्नाटक राज्याला किती जिल्ह्यांची सीमा लागून आहे? तर ते आहे 7 जिल्ह्यांची. मग कोणते कोणते रे? नांदेड असेल, लातूर असेल, धाराशिव असेल, सांगली असेल, सोलापूर असेल, हा ना, कोल्हापूर असेल, सिंधुदुर्ग असेल, असे 7 जिल्ह्यांची सीमा लागून आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्ही इकडे पश्चिमेला गेले तर अरबी समुद्र आहे, हे लक्षात ठेवायचं. अति दक्षिणेला गेले तर गोवा राज्य आहे. गोवा राज्याला एकच जिल्ह्यांची सीमा लागून आहे, ते सीमा आहे सिंधुदुर्ग जिल्ह्याची, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. प्राकृतिक भूगोल, प्राकृतिक भूगोलामध्ये हा ना प्राकृतिक रचना, कोकण किनारपट्टी असेल, हा ना, सह्याद्री घाट असेल आणि महाराष्ट्र पठार असेल, हे आपल्याला शिकायचे आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर लोकसंख्या, महाराष्ट्राची लोकसंख्या किती, भारताच्या दृष्टीतून महाराष्ट्र हा कितवा क्रमांकाचा राज्य आहे, हे सगळ्या गोष्टी आपल्याला शिकायच्या आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर हवामान आणि पर्जन्य. मग हवामानामध्ये हा ना लुवारे कधी वाहतात, पर्जन्यमान कधी जास्त होतो, पर्जन्य छायेचा प्रदेश कोणता आहे, या सगळ्या गोष्टी आपल्या हवामानमध्ये शिकायच्या आहेत. पाऊस कुठं पडतो, अति पाऊस कुठं पडतो, या सगळ्या गोष्टी. नद्या, महाराष्ट्रातील मुख्य नद्या, त्याच्या उपनद्या, हे सुद्धा आपल्याला शिकायचे आहेत. त्याच्यामध्ये आपण जर विचार केला तर 4 मुख्य नद्या आहेत महाराष्ट्रात. एक आहे गोदावरी नदी, ठीक आहे, एक आहे भीमा नदी, एक आहे कृष्णा नदी, एक आहे तापी नदी, एक आहे नर्मदा नदी आणि बाकीचे आहेत ते कोकणातील नद्या. हे सुद्धा तुम्हाला लक्षात पाहिजे. जर आपण विचार केला मित्रांनो तर नद्याबद्दल, तर सर्वात मोठी नदी आहे महाराष्ट्रातली गोदावरी नदी. हिची लांबी आहे महाराष्ट्रामध्ये 668 किलोमीटर महाराष्ट्रात. हा, त्याच्यानंतर भीमा नदी, भीमा नदीची लांबी आहे 451 किलोमीटर. ठीक आहे, लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर कृष्णा नदी, कृष्णा नदीची लांबी आहे महाराष्ट्रामध्ये 282 किलोमीटर. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे तापी नदी, तापी नदीची लांबी आहे महाराष्ट्रामध्ये 202 किलोमीटर, काही ठिकाणी 208 पण दिलेला आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं. आणि एक आहे नर्मदा नदी, हे आहे 54 किलोमीटर. ठीक आहे. आणि मग बाकीच्या कोकणातील नद्या, कोकणातील नद्या याच्या लांब्या किती आहेत रे? 152 ते, ठीक आहे, 154 पर्यंत तुम्हाला 122, 122 ते 154 पर्यंत, 52 पर्यंत आपल्याला नद्या सांगता येतात. हे लक्षात ठेवायचं, सगळे पाठ पाहिजे रे बाबा. वनसंपदा, आता वनसंपदामध्ये सदाहरित वने, निमसदाहरित वने या सगळ्या गोष्टी तुम्हाला शिकायच्या आहेत. त्याच्यामध्ये मग तुमचे अभयारण्य असतील, राष्ट्रीय उद्याने असतील, हा ना, त्याच्यानंतर व्याघ्र प्रकल्प असतील, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्षात पाहिजे. मृदा आणि शेती, ठीक आहे, कोणती मृदा, गाळाची मृदा, काळी मृदा, तांबडी मृदा, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला शिकायच्या आहेत. ओके. त्याच्यानंतर खनिज संपत्ती, मग खनिज संपत्तीमध्ये काय, मॅग्नीज असेल, लोह खनिज असेल, चुनखडी असेल, ठीक आहे, त्याच्यानंतर डोलोमाइट असेल, क्रोमाइट असतील, या सगळ्या गोष्टी तिथे शिकायच्या आहेत. तर 6 आहे, ठीक आहे, याला नवीन क्रमांक काय आहे? 53 आहे. ओके, आलं लक्षात. आणि भारताचा 7 आहे, याला नवीन क्रमांक 44 आहे. हे सगळे प्रश्न कंबाईनला पोलीस भरतीला आलेले आहेत, लक्षात घ्यायचं. पर्यटन, पर्यटन स्थळ, पर्यटन जिल्हा सिंधुदुर्ग, पर्यटन ठिकाण आपल्याला सगळं शिकायचे आहेत. महाराष्ट्रामध्ये संकीर्ण माहिती म्हणजे संपूर्ण माहिती शिकायची आहे महाराष्ट्रात, म्हणजे काय काय गोष्टी होत असतात त्या सगळ्या गोष्टी आपण इथं शिकायच्या आहेत. हे महाराष्ट्र भूगोलाचं. सामान्य विज्ञान म्हणजे काय? विज्ञान, सायन्स. ठीक आहे, सायन्स. आता सायन्समध्ये भौतिकशास्त्र, त्याच्यामध्ये विद्युत राशी, प्रकाश, उष्णता, हा ना, शास्त्रीय उपकरणे, धावणी, चुंबक, महत्वाचे शोध आणि संशोधक, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला शिकायच्या आहेत. त्याच्यानंतर रसायनशास्त्र, ठीक आहे, रसायन म्हणजे भौतिक शास्त्र म्हणजे फिजिक्स, हा, हे लक्षात घ्यायचं, फिजिक्स आहे. रसायनशास्त्रामध्ये केमिस्ट्री, ओके, केमिस्ट्री आहे, कार्बनचे जग वगैरे आपण बघतो, धातू असतील, मूलद्रव्य असतील, आम्ले आम्लारी, ऍसिड अँड बेसिक, हा ना, अणु रेणू, हे सगळ्या गोष्टी आपल्याला सामान्य विज्ञानामध्ये केमिस्ट्रीमध्ये बघायचे आहेत. त्याच्यानंतर वनस्पतीशास्त्र, ठीक आहे, याला झुलॉजी आपण म्हणतो, हा ना. त्याच्यामध्ये मानवी शरीर रचना, पोषण द्रव्य, रक्त, पेशी, आरोग्य व रोग, अस्थि, हा ना, अस्थि संस्था, या सगळ्या गोष्टी आपल्याला तिथं बघायच्या आहेत. मग त्याच्यामध्ये सायन्समध्ये तुम्हाला बायोलॉजीमध्ये झुलॉजी आणि बॉटनी हे दोन गोष्टी असतात. त्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर झुलॉजीमध्ये प्राणीशास्त्र, मग प्राणीशास्त्रांमध्ये काय असतं रे? प्राणी वर्गीकरण माहिती आहे ना तुम्हाला? ते फायलम वगैरे माहिती आहेत का? 10 फायलम आहेत, माहिती आहेत का? RH व्हिटेकरचे फाईव्ह किंगडम सिस्टीम तुम्हाला माहित असेल किंवा फायलम माहिती असतील. फायलम मध्ये है ना, काय Porifera, Coelenterata, Platyhelminthes, Aschelminthes, Annelida, Mollusca, Echinodermata, Hemichordata आणि कॉर्डॅटा, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये सायन्समध्ये शिकवल्या जातात. ठीक आहे. त्याच्यानंतर रोग, ठीक आहे, रोगामध्ये काय रे?
आपल्याला एकच रोग जास्त माहिती आहे आता, कोरोना. ठीक आहे. त्याच्या पलीकडे पण रोग आहेत, टायफॉइड असेल, कॉलरा असेल, चिकन पॉक्स असेल. ठीक आहे. त्याच्यानंतर रुबेला व्हायरस असेल. त्याच्यानंतर, ठीक आहे, अर्थशास्त्र. अर्थशास्त्रामध्ये आर्थिक नियोजन. ठीक आहे. आर्थिक नियोजन तुम्हाला करायचं आहे. त्याच्यामध्ये तुमचे आर्थिक नियोजनामध्ये पंचवार्षिक योजना, एकूण 12 पंचवार्षिक योजना झाल्या ना, ते पंचवार्षिक योजना करायची आहे. तर हा ना, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी हे पूर्ण तुम्हाला पाठांतर पाहिजे. मग त्याच्यामध्ये कोणते प्रकल्प आले हे सगळे पाठांतर पाहिजे. योजना कशा असतील ते तुम्हाला लक्षात पाहिजे. ठीक आहे. त्याच्यानंतर बेरोजगारी. आणि आपण तर सर्व काय आहोत? बेरोजगार आहोत. मग बेरोजगारी वाचावंच लागणार आहे, बरोबर की नाही? तर बेरोजगारी तुम्हाला वाचायचं आहे. ठीक आहे. दारिद्र्य, आपली अर्धी पिढी तर याच्यातच जाते. आपल्याजवळ पैसेच राहत नाही, हो की नाही? पैसे राहतात का? नाही राहत ना. तर दारिद्र्य तुम्हाला वाचायचं आहे. आमची अख्खी आयुष्य दारिद्र्यात गेली आहे म्हणा, है ना. बँकिंग, आता बँकिंग मध्ये काय रे, SBI असेल, रिझर्व्ह बँक असेल, म्हणजे असे दोन असतात. एक बँकिंग मध्ये दोन भाग आहेत, एक RBI हा वेगळा टॉपिक आहे आणि एक व्यापारी बँक म्हणून वेगळा टॉपिक आहे. व्यापारी बँक, ठीक आहे, व्यापारी बँक हा वेगळा टॉपिक आहे. RBI मध्ये RBI चे काय रूल्स आहेत, रेग्युलेशन्स आहेत, SLR, CRR, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं दिसतील RBI चे. व्यापारी बँकाचं काय, व्यापारी बँकमध्ये SBI असेल, बडोदा असेल, जेवढे बँक आहेत, मग त्यांचे वर्गीकरण कसे करण्यात आले, सगळ्या गोष्टी त्याच्यात आपण बघणार आहोत. त्याच्यानंतर लोकसंख्या महाराष्ट्राची, भारताची, म्हणजे आपण भूगोलामध्ये तर शिकलं, पण इथं धोरण विचारलं जातं. 2000चं धोरण, 1976चं धोरण, ह्या सगळ्या गोष्टी इथं विचारल्या जातात. महत्वाच्या समित्या तुम्हाला लक्षात घ्यायच्या आहेत. ठीक आहे. अर्थव्यवस्थेमध्ये समित्या सुद्धा विचारलं जातं. त्याच्यानंतर मराठी व्याकरण. ठीक आहे. मराठी व्याकरण, मराठी व्याकरणामध्ये मराठी भाषेचा उगम कसा झाला हे तुम्हाला शिकायचे आहे. तर बाळासाहेब शिंदे सरांच्या पुस्तकात व्यवस्थित दिलेलं आहे. वर्णमाला, वर्णमाला पाठ पाहिजे. आम्ही लहानपणापासून वर्णमाला शिकत आलो, पण आज मोठे झाल्यावर आम्ही विसरून जातो. ठीक आहे. संधी, संधी टॉपिक खूप महत्वाचा आहे, याच्यावर प्रश्न असतात. शब्दांच्या जाती, क्रियापद, प्रयोग, प्रयोगवर प्रश्न असतात. वाक्यांचे प्रकार तुम्हाला लक्षात घ्यायचे आहेत. समास याच्यावर सुद्धा प्रश्न असतो. विरामचिन्हे, शुद्ध लेखन, ठीक आहे. समानार्थी शब्द हे IMP आहे. वाक्यप्रचार, म्हणी, शब्दसमूह, अलंकार आणि साहित्य संपदा, या सगळ्या गोष्टी तुम्हाला मराठीमध्ये करायच्या आहेत, तेव्हा जाऊन तुम्हाला मराठीमध्ये मार्क्स मिळतील. ओके. गणितामध्ये संख्याज्ञान, ठीक आहे, संख्याशास्त्र सुद्धा मला वाटतं ते म्हणतात. प्राथमिक गणित क्रिया, एकचल समीकरणे, सरासरी, शेकडेवारी, वर्ग, वर्गमूळ आणि घन, है ना, घनमूळ, दशांश, अपूर्णांक, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, हा याचा प्रश्न असतो. हा, नफा आणि तोटा याच्यावर पण प्रश्न असतो, तिथं कंबाईनला तर याच्यावर असतोच. गुणोत्तर प्रमाण, मसावी लसावी, काळ काम वेग, परिमिती, क्षेत्रफळ, घनफळ आणि नळ आणि टाकी, हे सर्व टॉपिक काय आहेत रे? Very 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 IMP आहेत. याच्यावर तुम्हाला काय करायचं आहे रे? प्रॅक्टिस करायची आहे. जे मी तुम्हाला पुस्तक सांगितलं सचिन ढवळे सरांची, त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. ठीक आहे, पुढे बुद्धिमापन चाचणी. ठीक आहे, बुद्धिमत्ता. आता बुद्धिमत्तेमध्ये संख्यामाला करायचं, अक्षरमाला, सांकेतिक वर्णमाला, वेन आकृती, घन, कॅलेंडर, घड्याळ, दिशाज्ञान, नातेसंबंध, वयवारी, बैठक व्यवस्था, है ना, चौरस, त्रिकोण मोजणे, हे सगळं इम्पॉर्टंट आहेत. या गोष्टी सुद्धा तुम्हाला पुस्तकाच्या माध्यमातून आणि इथं जे सर शिकवतील तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्ता ते कव्हर करून देतील. ठीक आहे.